गठ्ठा मत मुस्लिम समाजाला अमरावतीच्या विधानसभेची उमेदवारी दिली नेहमी हिंदुत्ववाद्यांची राम मंदिराची भारतीय जनता पार्टीची मोदीजींची एन आर सीची मुस्लिमांना भेटी दाखवून त्यांची गठ्ठा मतं घ्यायची आणि त्यांच्या तोंडाला पानं पुसायचे आणि श्रेयाचे ढोल स्वतःच्या नावाने बजवायचे यापेक्षा त्यांनी यावेळी अमरावती विधानसभामध्ये परतफेड करण्याची संधी त्यांना मिळाली आहे जर तुम्ही त्यांच्याकडे व्होट बँक म्हणून पाहत नाही जर ती तुमची केवळ व्होट बँक नाही तर त्यांना उमेदवारी दिली पाहिजे अगदी तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की अमरावती शहरामध्ये अमरावती म्हणजे लोकसभेमध्ये अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये एक लक्ष नव्याण्णव हजार दोनशे बेचाळीस मतदारांनी मतदान केलं त्यापैकी एक लक्ष चौदा हजार सातशे दोन मत हे बळवंत वानखडे यांना मिळाले आणि या मतदानामध्ये सगळ्यात मोठा वाटा अर्ध्यापेक्षा अधिक वाटा किंबहुना साठ टक्क्यांचा वाटा हा एकट्या मुस्लिम समाजाचा आहे एक लाख चौदा हजार सातशे दोन मध्ये आम्ही जी आकडेवारी काढलेली आहे आमचे जयंत्राव एकदम निष्णात आहे या बाबतीमध्ये त्यांनी सगळी आकडेवारी काढलेली आहे की शहाऐंशी बूथ असं आहे अमरावती शहरातले तिचे पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट मुस्लिम बहुल आहे शहाऐंशी बूथ हंड्रेड पर्सेंट मुस्लिम बहुल आहे या शहाऐंशी बूथवर आपल्याला आश्चर्य वाटेल भारतीय जनता पार्टीचा नवनीत राणा यांना सातशे अडतीस मतं फक्त मिळाले फक्त सातशे अडतीस मतं मिळाली आणि एक कठ्ठा मुस्लिम समुदायाने बळवंत वानखडेला मतदान केलं त्या मतदानाची आकडेवारी ही चौसष्ट हजाराच्या वर आहे चौसष्ट मुस्लिमांनी डोळे लावून बळवंत वानखडे यांना टाकले मला आपल्याला पुन्हा एक गोष्ट सांगायची आहे की माझ्या ती व्यक्ती आहे सगळे लोक माझ्या परिचयाचे आहेत माझे चांगले मित्र आहेत मुस्लिम समुदायामध्ये खूप चांगले संबंध माझे कौटुंबिक संबंध माझे आमच्या सगळ्यांच्या अनेक लोकांशी आहे बळवंत वानखेडेची निवडणूक मुस्लिम समाजाने एवढी मनावर घेतली होती की निवडणुकीच्या काळामध्ये जो काही खर्च येतो मतदारांना काढण्यासाठी बाहेर खर्च येतो प्रत्येक उमेदवार खर्च खर्च आपल्याला सगळ्यांना कल्पना तर मुस्लिम बसत्यांमध्ये काँग्रेसने जो पैसा पाठवला हो की हा पैसा घ्या तुम्ही तुमचे आटो लावा तुम्ही तुमचे पोस्टर लावा काही भूतभाज नाश्त्या पाण्याची व्यवस्था करा हा पैसा देखील मुस्लिम समाजाने परत पाठवला अमरावती लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला जो विजय मिळालेला आहे त्या विजयाचे खरे शिल्पकार आणि त्या विजयाचं खरं श्रेय हे काँग्रेसवाले आणि महाविकास आघाडीवाले घेत असले तरी त्या विजयाचं खरं श्रेय हे अमरावतीच्या मुस्लिम समाजाला आहे मुस्लिमांनी शंभर टक्के मतदान हे काँग्रेसला केलेलं आहे आणि आम्ही सातत्याने म्हणत आलो आहे की महाविकास आघाडी काँग्रेस हे नेहमी मुस्लिमांचा वापर व्होट बँक म्हणून करतात आणि एवढा मोठा समूह जेव्हा तळमळीने एकत्र येतो आणि त्यांना मतदान करतो तर आता हे मोहब्बत की दुकान मोहब्बत की दुकान चालवणारे जे काँग्रेसचे नेते आहेत यांनी केवळ हे तोंडानी मोहब्बत की दुकान न म्हणता यांनी अमरावतीमध्ये एवढं भरभरून मतदान करणारा ज्यांनी म्हणजे निवडणुकीचा देखील परत पाठवला ज्या समाजाने तो देखील घेतला नाही अशा समाजाला इतिहासात आजपर्यंत त्यांनी कधीही अमरावती विधानसभेची उमेदवारी दिली नाही एवढा मोठा मुस्लिम समाज असताना यावेळी मग त्यांना जर मोहब्बत की दुकान सिद्ध करायचं आहे आणि आम्ही मुस्लिम समाजाचा व्होट बँक म्हणून वापर करत नाही हे जर त्यांना सिद्ध करायचं आहे तर त्यांनी यावेळी अमरावती विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व द्यावं त्यांना उमेदवारी द्यावी हे आमचं मोहब्बत की दुकान चालवणाऱ्यांना आव्हान आहे